नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा मित्रांनो, तुमच्यासाठी आज पुन्हा एक दोन हजार वीसची वन पॉईंट सेवन घेऊन आलेलो आहे. गाडी मित्रांनो छान सुंदर आणि बाडी अशा कंडिशनमध्ये आहे गाडी. गाडी आतून दाखवत होता ते. गाडी मित्रांनो खूप सुंदर कंडिशनमध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर भेटतील. टायर कंडिशन पण चांगली आहे. एक सत्तर ऐंशी टक्के टायर आहे मित्रांनो गाडीचे. पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. आतून हौद्यातून पहा, एकदम मस्त आहे. कंपनी ट्रे हे पहा. तर मित्रांनो हे दोन हजार वीस ची वन पॉईंट सेवन गाडी एकदम क्लिअर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. एम एच बारा मधून गाडी आहे. तर मित्रांनो ऑफर सांगतोय साडेआठ लाख रुपये, एक साधारण आठ लाखाच्या जवळपास होईल. आणि लोन काय ठरलं एक साधारण साडेसहा सात लाख रुपये लोन होईल नक्की या मित्रांनो. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासरे फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की या. स्टॉकची पण तुम्हाला चिंता नाही मित्रांनो, स्टॉक वगैरे पण भरपूर आहे. चार सात वगैरे पण आहे आणि छोटा हत्ती वगैरे लागला तुम्हाला ते पण आहे. पिकअपची पण मित्रांनो टेन्शन घ्यायचं नाही. हे पहा, पिकअपचा सर्वात मोठा स्टॉक आहे आपल्याकडं आणि एकदम लो बजेट आणि एकदम ऑफरमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला आपण गणपतीनिमित्त अशी खूप अशी मोठी ऑफर घेऊन येतोय. त्या पुण्यामध्ये दिली ना कोण देणार ना कोण देऊ शकणार अशी ऑफर घेऊन येतोय. नक्की मित्रांनो सात तारखेला ऑफर येणार आहे. आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तर thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.